लाडक्या बहिणींनाही सरकारचा आधार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळण्यास आता सुरुवात झाली आहे. राज्यातील काही महिलांच्या बँक खात्यात नऊ ऑगस्टला एक रुपया ट्रगल म्हणून जमा झाला होता, पण आता महिलांच्या बँक खात्यात आता तीन हजार रुपये जमा झाले आहेत. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला जमा होईल असे जाहीर करण्यात आले होते, पण त्या अगोदरच महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत. यामुळे बहिणीची रक्षाबंधन अगदी आनंदाने साजरे होणार आहे. येत्या सतरा ऑगस्टपर्यंत राज्यातील एक कोटी दोन लाख महिला बँक खात्यात महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये जमा होणार आहे. राज्यामध्ये ही योजना एकतीस ऑगस्टपर्यंत याची मुदत होती, परंतु एकतीस ऑगस्ट नंतरही या योजनेचा लाभ महिलांना मिळणार आहे आणि ही योजना पूर्ण राज्यातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.